मापं पुढच्या बाजूस ॲक्च्युली आपण लावतो आहे, त्यामुळं मग इथली मापं काढून
दोन मापाडीची आहेत ही माप.
जे लाईट आपला मीटर होता तो पुढच्या बाजूस होता, तो काल मीटरवाले आलेले. कुठं आता ह्यानं पण निघाला असता. समोर बघताय सूर्यास्त पण मस्त झाला आहे. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 9 वाजलेत आणि घर तोडण्याचा आजचा आपला दुसरा दिवस. काल वरचं पूर्ण छप्पर, ज्या रिपा होत्या, लाकडं होती, वाशे होते, ते सगळं काढून झालं आहे. आणि थोड्याफार म्हणजे 2-3 भिंत पण आपण काढल्या आणि आज बाकीच्या भिंत आणि जर जमलंच तर चौतर आपण आपल्याला अर्धा काढून घ्यायचं आहे. तर असं सगळं आज पण बरंच काम आहे आणि आज हे काम निपटवायचं आहे. म्हणजे नंतर आपल्याला आहे ना थोडं वरच्या बाजूचं जे जरा क्लीन करायचं आहे ते आपल्याला 2 दिवस लागणार आहेत. त्याच्यानंतर मग चौथऱ्याचं काम सुरू होईल. अशी सगळी सेटिंग आहे. बघूया कसं कसं होतं आहे. तर चला मंडळी, गणपती बाप्पाचं नाव घेऊया, वाघजाई देवीचं आमचे ग्रामदैवतेचं नाव घेऊया आणि कामाला लागूया. तर आता ऊन यायला सुरुवात झाली आहे. घराकडे अजून पण ऊन नाही आहे चांगलं, एक आत्ताच ऊन नाही येणार, 10 वाजेपर्यंत ऊन येतं घराच्या साईडला. पण इकडे मलकंडांमध्ये वगैरे ऊन आलं आहे. बाकीचं बरंचसं सामान आता ह्या मळ्यांमध्ये ठेवलं आहे. आता हे कसं आहे, ॲटलिस्ट म्हणजे एप्रिल मेपर्यंत सामानाला काही टेन्शन नाही, जोपर्यंत भाजावळ आणि नंतर मग पेरणी वगैरे सुरू होत नाही. आणि इकडे थोडासा काजू तोडायला लागले आपल्याला आणि कदाचित इकडची वरची फांद तोडावी लागेल असं वाटतंय. बघूया कसं होतंय. तर आईने इकडे ऑलरेडी चहाची अरेंजमेंट केलेली आहे. इकडे एक तात्पुरती चूल इकडे घरातली होती तीच इकडे शिफ्ट केलेली आहे. आणि या बाजूला सर्व बाकीचे बंटी आज झाला आहे.
हा नाही, खाली आहे, खाली आहे. जरा
धुवायचे आहेत ना कशी म्हणून करताय.
येऊन जा.
आता काही जास्त नाहीत या इकडच्या आणि इकडच्या, अशा फक्त आपल्या ह्या भिंती राहिल्यात. चला, मापं पुढच्या बाजूस ॲक्च्युली आपण लावतो आहे, त्यामुळं मग इथली मापं काढून देतात शिरपत बाबा आहेत आणि बाळू बाबा आहेत. तर ती मापं मग एक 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 जण इकडं नेतो आहे. आज रुपाताईन पण हजेरी लावले. हाय कर, नमस्कार.
नमस्कार मंडळी, नमस्कार.
हां हां, इकडे आई पण आहे.
ही काय खडी आणून ठेवलेली आहे आपण.
हो, पहिलीच नाही? हा घ्या,
हा एक अजून कोणतरी येतोय.
हे घ्या.
तिकडे सामानाची वगैरे अरेंजमेंट इकडेच आहेत, मापं इकडेच लावायचे आहेत, रिपा फळ्या वगैरे. आणि इकडे बाकीचं छोटं मोठं सामान अजून इथंच आहे, ते नाहीच आहे. थोडं पाणी ठेवलं इकडे पिण्यासाठी वगैरे लागतं म्हणूनसाठी. चला आता कामाला लागूया, चहा प्यायला या. जरा मध्ये कामामध्ये ब्रेक आहे
मामांना
2-5 मिनिटाचा. लॉरीला या, लॉरीला या.
आम्हाला सकाळी कुठे देत
सकाळी
कोण नसेल तेव्हा दे.
काय काय बारके आहेत नाही.
दोन मापाडीची आहेत ही माप.
होय, एक मापाडी मोठी आहे,
हा, ती खालच्या आहे ना, ती मोठी आहेत.
चपली कामाच्या नाही सरकतात.
खालच्या साईडची मोठी.
आमचे केवढी रे होती पप्प्या, एवढी एक एक मग.
मापाची मापाने सगळी फाडी ती किती जड होती,
हं?
अर्धी हलकी होती अर्धी जड होती. अरे तासलेले आहेत ना पहिले ते.
ती पण ताशी बस.
दुपारचं मंडळी 1 वाजलाय. आज सकाळपासून बऱ्यापैकी काम सुरू होतं, त्यामुळे काय मग व्हिडिओ जास्त केली नाही, कारण <laughs> कपडे बघा कसे झालेत. कसं आहे, आपल्या घराला आपली अंग मेहनत गरजेचं आहे. कारण सकाळपासून सगळी मापं न्यायची होती. मापं म्हणजे ज्या मातीच्या विटा असतात त्या विटा ॲक्च्युली तिकडे आपल्याला न्यायच्या होत्या सर्व. लगभग म्हणजे 99% सगळ्या विटा आता काढून झाल्यात. हे बघा पूर्ण आता घर मोकळं झालं आहे. हे जे दिसतात हे खांब होते, असे उभे खांब, ते आता पाडलेले आहेत. आता सर्वजण जेवायला गेलेत. तर दुपारनंतर मेन काम असणार आहे की हे खांब जे आपल्या फाड्या आहेत ह्याला चाडी म्हणतात ना, चाडी म्हणतात ना ह्याला. जुन्या ज्या होत्या त्या चाड्या आणि आताच्या असतात त्या फाड्या. तर ही चाडी चौकोनी असायची. बघा याचा आकार जर बघाल ना तुम्ही तर असा चौरस आहे. ही बघा, ही कटिंग केलेली म्हणजे घरात आणून कटिंग केलेली नाही तर चौरसच यायच्या, म्हणजे खास खांब ह्याचे बांधले जायचे आणि बाकी मग मातीचं असायचं. तर असं हे गावाकडचं घर हळूहळू मोकळं होतं आहे. आता एक खांब ठेवलेला आहे फक्त, बाकी अजून तो शेवटला करू. आणि जी लाईटीची सेटिंग होती, जे लाईट आपला मीटर होता तो पुढच्या बाजूस होता, तो काल मीटरवाले आलेले का आपण कसं एक अर्ज द्यायला लागतो, तर मग अर्ज दिल्यानंतर त्यांनी लाईट इथे आता तात्पुरत्या स्वरूपात इकडे बाजूला लावलेली आहे. तर एक कनेक्शन घेतलेलं आहे आपण, म्हणजे एमर्जन्सीसाठी काय लागलं बिगलं तर त्यासाठी एक कनेक्शन आहे तिकडे.
आता घर तोडायचं म्हटलं की कसं जरा जास्त मेहनत आहे, त्यामुळं मग सकाळपासून सकाळी पण कसं झालं माहिती आहे का, मामीकडे आज आम्ही होतो तिकडे राहायला, पण बोलतात ना ते आपलं घर ते आपलं घर, तर सकाळी उठल्या उठल्या मी इकडेच आलेलो. मग ॲक्च्युली कसं अजून सामान आमचं इकडेच आहे बऱ्यापैकी, ब्रश वगैरे पण इकडेच आहे. मग तोंड वगैरे इकडेच धुतलं आणि मग सगळ्यांसोबत जी चहा होती तर मग चहा मग तेव्हाच घेतली. तर असं मस्त काम सुरू आहे गावाकडचं हळूहळू. कसं आहे, जे काम होतं ते जास्त करून सकाळी. आता कसं आता 1-1:30 वाजला, सर्वजण येतात, परत 2:30-3 वाजतात आणि मग संध्याकाळी काय 2-2.5 तासाचं 5-5:30पर्यंत कामं होतात, नंतर मग पॅचअप. <laughs> कपाट इकडे ठेवलेलं आहे पाठीमागे, हे बघा घराच्या पाठी एक कपाट आहे, ह्याच्यामध्ये तांदूळ वगैरे आहेत, ते काय मग शिफ्ट नाही केलेलं आहे, सगळं इकडेच आहे. आणि कोंबडी आडोशाला आहे कपाटाच्या, एकच कोंबडी उरली आहे, बाकीची सगळी आईने देऊन टाकली, कारण आता घर बांधल्यानंतर ठेवणार कुठे सर्वांना, त्यामुळे आता एकच कोंबडी आहे. आणि इकडे ही चहा बनवण्यासाठी चूल वगैरे आहे, ती चूल पण काढताना तोडली. <laughs> ठीक आहे चालेल, ते आता काय तात्पुरत्या स्वरूपात आहे, नवीन घरात नवीन चूल असेल. आणि समोरचं पण आता पूर्ण जे आहे तर ते सगळं आता पॅक झालं आहे समोरची जागा एकदमच. चला मंडळी आता जरा जेवण वगैरे घेतो, थोडा आराम वगैरे करू आणि मग परत कामाला लागूया. चला मंडळी थोडं जेवण झालं आहे, आज घेवड्याची भाजी आणि तांदळाची भाकरी होती, तर जरा वेळ आराम करूया. असं जेव्हा काम करतात ना गावाला मेहनतीचं, त्याच्यानंतर जेवल्यानंतर एक अर्धा तास जरी असं पडलात ना तुम्ही तरी पण जाम भारी वाटतं. आज जरा अर्धा तास झोपतो, झोप लागली तर ठीक, नाही तर जरा पडतो आणि मग काय नंतर कामाला लागूया. मस्त काजूच्या झाडाखाली आराम करतोय. काजूचं झाड म्हणजे आमच्यासाठी ॲक्च्युली खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. हे झाड वाचवण्याचा प्रयत्न असणार आहे, वाचवण्याचा म्हणजे बाकी काय जास्त ह्याला हात लावायचा नाही आहे. कदाचित ही वाली फांद तेवढी तोडावी लागेल बहुतेक, बघूया कसं होतंय. चला जरा आराम करूया, मग परत कामाला लागूया. संध्याकाळचे लगभग 4 वाजलेत. आता माप आणि जे काय खांब होते त्या चाडी वगैरे काढून झाले, आता चौथरा काढायचा आहे. तर हे जे बघता ह्याला पायर म्हणतात गावाला. पायरीने कसं दगड्या बाजूला करायला जरा इझी पडतं. हे बघा घर आता पूर्ण मोकळं झालं आहे, पूर्ण म्हणजे सगळे आता खांब बिंब सगळे आलेत. समोर दिसतं त्या चाड्या लावलेल्या आहेत. चला
एवढं सिमेंट थापतात.
चला आता चौथऱ्याला आत घालायच्या अगोदर वरची जी काय माती आहे ती पूर्ण क्लीन करतोय आणि त्याच्यानंतर मग शेवटचं म्हणजे काम घर तोडायचं चौथरा, म्हणजे चौथरा आपल्याला खालच्या बाजून तोडायचा नाही आहे. इकडचा चौथरा आहे तसा व्यवस्थित आहे. आणि इकडे आई करते चहा. झाली का चहा? चहा बनवते संध्याकाळची चहा. कामाला येतात त्यांना कसं 2 टाईम चहा असते. हे बघा, गावाला कसं जे कामाला येतात तर त्यांना जेवण असेल तर मग मजुरी कमी असते, जेवण नसेल मग मजुरी जास्त असते. तर आपल्याकडे जेवण नाही आहे, कारण ह्या कामाला जेवण कोण करत बसणार परत, त्यामुळे जेवण नाही आहे, चहा असणार 2 टाईम. तर चहा बनते आता संध्याकाळची. आणि आता काय 4:30 वगैरे वाजलेत, थोडासाच वेळ आहे, एकाद तास काम असेल, पण तोपर्यंत वरचा जो काय चौथरा आहे ना तो पूर्ण काढून घ्यायचा या बाजूचा. आज बंटी पण आहे आपल्याकडे.
अरे हे काय करता पाहिजे? कुठं काढू कुठं
कुठं काढायचं कुठं?
कुठं आता ह्यानं पण निघाला असता. सावकाश सावकाश खाली बघ,
कढीपत्त्याचं पान टाक.
कढीपत्त्याचं पान टाक, पेरवीची टाक, पेरवीची.
पेरवीची टाक. हां, एक नंबर चव लागते चहाला.
काय आता टाक.
माणसांसारखंच पक्ष्यांचं असतं. तर कोंबडी पण बिथरले, ती पण बोलते की घर आहे कुठे. काल तिला इथेच झाकलं होतं आपण, कारण थोडं बाकी होतं आपल्याकडे जागा. आज कसं पूर्ण मोकळं झालं आहे, तर आज संध्याकाळी पूर्ण बावरेल. जायचं ते जायचं कुठं? कोंबडे कुठं जाणार संध्याकाळी? ओय कोंबडे. चला मंडळी, संध्याकाळचे लगभग आता 6 वाजायला आलेत. आजची कामं झाली. तर आज बऱ्यापैकी काम झालं. म्हणजे सकाळी ज्या भिंती वगैरे होत्या त्या पूर्ण मोकळ्या झाल्यात आणि आत्ता चौथऱ्याच्या ज्या दगड्या आहेत त्या काढायच्या आहेत. हे बघा पूर्ण इकडे बघताय आता पूर्ण मोकळं झालं आहे. ॲक्च्युली चौथरा आपल्याला बघायला लागेल हा कसा आहे, कारण आपल्याला आहे ना वरच्या बाजूने थोडंसं वाढवायचं आहे घर, खालच्या बाजूने आणि पुढच्या बाजूने नाही वाढवायचं. जास्त मोठं घर आपल्याला नाही करायचं आहे. जे काय आहे त्याच्यामध्येच फक्त संडास आणि बाथरूम अटॅच होणार, एवढंच हे घर असणार आहे. त्यामुळं फक्त वरच्या साईडचा जे उद्या आता काम असणार आहे, हा जो वरच्या साईडचा आणि हा पाठचा चौथर आहे तो तेवढा काढायचा आहे आपल्याला.
त्यासाठी उद्या पण मग माणसं करायला लागलेत. आजच्या दिवसाचं काम झालं आहे, पूर्ण एकदम लाल लाल झालं आहे. <laughs> कारण गावालाही आता जेव्हा घर तोडायचं काम म्हटलं तर आता काल जे काम झालं ते वरचं लाकडाचं काम होतं आणि आज जे काम आहे पूर्ण मातीचं काम आहे. त्यामुळं मातीचं काम असल्यावर लाल तर माणूस होणारच. आणि कसं असतं, एक शेवटी मजूर कमी लागतो. एक मजुराची पण जरी मजुरी कमी होत गेली ना रोजच्या रोज तरी फरक पडतो. मग कसं आहे, गावाला आहेच तर म्हटलं चला आपण पण पूर्ण दिवस जरा कामं करूया. सामान आता पूर्ण व्यवस्थित चांगलं लागलेलं आहे. हे उरलं सुरलं सामान आता न्यायचं आहे आपल्याला आणि बघूया कसं कसं होतं आहे. सूर्यदेव पण घरी चाललेत. आज आंघोळी वगैरे इथूनच करून मग मामीकडे जाणार आहे, कारण होतं आहे असं ना, या साईडला पाणी भरायला बरं पडतं. मग इकडेच आंघोळ वगैरे संध्याकाळची केली की जेवणापुरतं मग मामीकडे गेलं की जरा बरं. तर चला आता आंघोळीला वगैरे हां समोर बघताय सूर्यास्त पण मस्त झाला आहे. संध्याकाळच्या वेळी आपल्या घराजवळून सूर्यास्त बघण्याचा जो काय व्ह्यू असतो ना, एक नंबर असतो. आज आणि चांगला सूर्यास्त दिसतोय. ढगाळ वातावरण आहे पण चांगला दिसतोय. त्या पट्ट्याला कदाचित ढग कमी आहे, बाकी वरच्या पट्ट्याला दिसतंय तुम्हाला ढग ढग ढग. ढगाळ वातावरण आहे. डिसेंबरचा महिना आहे तरीसुद्धा एकदम ढगाळ वातावरण. सर्वांना रोज वाटतंय पाऊस वगैरे येईल की काय. आता मध्ये 2-4 दिवस तसं वातावरण पण झालेलं, पण आता तसं म्हटलं तर वातावरण क्लिअर आहे एकदम मस्त. चला गावाकडचे जरा लगबगीचे दिवस आहेत, धावपळीचे दिवस आहेत. कसं आहे, घराचं काम करताना धावपळ आलीच, त्याच्यामध्ये पडतो एकटाच. आणि प्रॉब्लेम असा झाला आहे, मध्ये अवनी आणि मयुरीला आणलेलं, पण अवनी मयुरी राहिली तरी पण अवनीच्या पाठी एक माणूस लागणार. त्यामुळं मग बोललो तुम्ही मुंबईला जा, इथली घराची सुरुवात करतो. मला पण इथे जास्त दिवस राहता येणार नाही आहे. एकदा घराला म्हणजे पायाची सुरुवात झाली की पायाची सुरुवात झाल्यानंतर मग मुंबई गाव मुंबई गाव अपडाऊन करावं लागणार आहे रोजच्या रोज. रोजच्या रोज नव्हे, रोज आठवड्याला, म्हणजे शुक्रवार शनिवार रविवार किंवा शनिवार रविवार असं मी गावी असेन आणि बाकीच्या दिवशी मग काम हँडल करायचे आहेत आपल्याला. तर आत्ता कामं आवरली तर म्हटलं जरा सूर्यास्ताचा एन्जॉय घेऊया. छान वातावरण झालं आहे, पाखरं आपापल्या घरट्यात परत आहेत आणि मी सुद्धा आता आंघोळ करून, कारण आपल्याला आपलं घरटं आता सध्या नाही आहे, तर घरटं आपल्याला परत तयार करायचं आहे. तर आता इथून मग मामीच्या इथे आहे सहारा, 3-4 महिन्याचा जो काय असेल तो, त्याच्यानंतर मग नवीन घर होईल तेव्हा नवीन घरात.
असो, चला मंडळी, छान वाटतंय एखादं काम आपण जेव्हा आपल्या हिमतीवर करत असतो आणि आपल्या जोरावर सगळी कामं करायला बरी वाटतात. आईचा नेहमी सपोर्ट असतोच म्हणा, बहिणींचा सपोर्ट आहे, सगळ्यांचा सपोर्ट आहे, त्यामुळं कामं तर व्यवस्थित होत आहेत. आणि घराचं ॲक्च्युली कॉन्ट्रॅक्ट बोलू शकतो आपण, कृष्णादा हँडल करणार आहे. तर जे काय घर झाल्यानंतरचं कॉस्टिंग वगैरे असेल तर नक्कीच तुम्हाला सांगेन, म्हणजे जेणेकरून एखाद्याला आपल्या पट्ट्यातलं तरी घर बांधायचं असेल तर एखादा ऑप्शन तुमच्याकडे असू शकतो. तर ॲक्च्युली आमच्या घराचं झालं आहे काय, वरचा बांध आणि खालचा बांध हा मोठा खर्च आहे. घराला खर्च कमी आहे पण खालचा बांध आणि वरचा बांधाला खर्च जास्त आहे. तर तो कसा करायचा तेच जरा नियोजन सुरू आहे. असो, कारण हे सगळं एकदाच करणार आहे आपण, सारखं सारखं करू शकत नाही. तर बघूया कसं होतं आहे. चला, आजचं काम तर झालेलं आहे आतापुरतं तरी मंडळी इथे थांबूया. जास्त विचार करण्यात वेळ घालवायचा नाही आयुष्यामध्ये. जे काम करताय ना त्याला एकदम ठामपणे करत राहा, कामं होणार. तर भेटूया उद्याच्या दिवशी, जे काही काम असेल त्याचा अपडेट उद्या तुम्हाला मिळेलच, पण आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, काळजी घ्या.